या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरात शेजाऱ्यांचे भांडण मिटवण्याचा बहाणा करून एका महिलेवर वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी निवृत्त grade P S I Rajendra Devidas Rathod याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात अत्याचाराचा सोमवारी रात्री गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पीडितेने फिर्याद दिली आहे. पीडितेच्या घराचे बांधकाम सुरू असताना शेजारी लोकांशी झालेले भांडण मिटवण्यासाठी पीडितेने आपल्या ओळखीतील आरोपी आरोपी P S I Rajendra Rathod याला बोलवले होते. या ओळखीतून आरोपीने पीडितेला वारंवार तक्रार देण्यासाठी बोलवले. त्यानंतर तिला दिलेले पाणी पिल्यानंतर ती बेशुद्ध झाली. त्यानंतर आरोपीने पीडितेला अज्ञातस्थळी नेऊन अत्याचार केला. शिवाय पीडितेच्या पतीविरुद्ध तक्रार देण्यासाठी सांगितले. तसेच या प्रकरणी कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यास सांगितले. त्यानंतरही वारंवार विविध ठिकाणी नेऊन पीडितेवर अत्याचार केला. याबाबत कोणाला सांगितल्यास पतीविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत मुलांना ठार मारण्याची धमकी दिली, अशा आशयाची फिर्याद पीडितेने दिली आहे. या प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास सदर बाजार पोलीस हे करीत आहेत.